एकदा श्री टेंबेस्वामी तथा वासुदेवानंद सरस्वती मंदिरात पूजेस बसले असता नैवेद्यासाठी प्रसादाचे पंचभक्वानाचे ताट आणून दिले प्रसादाचे ताट पाहून ब्राह्मण पुजाऱ्याचा मोह अनावर झाला त्याने ते भरलेले नैवेद्याचे ताट त्वरित खाल्ले तेव्हा श्री टेंबेस्वामी फार चिडले त्याला खूप बडबडले व नंतर पूजेस बसले पूजा संपल्यावर श्री गुरु दत्तात्रयांना गाभरातून निघून जाताना त्यांनी पाहिले त्यानंतर तीन दिवस त्यांना श्री गुरु दत्तात्रयाने दर्शन दिले नाही ते बैचीन झाले त्यांना कळले की मी पुजाराला टाकून बोललो म्हणून श्री गुरु दत्तात्र्यांना राग आला असणार तेव्हा श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या डोळ्यातून अशुभ वाहू लागले तसेच त्यांच्या मुखातून करुणा त्रिपदीचे बोल बाहेर पडले शांत हो श्री गुरु दत्ता मम चित्ता शमवी आता शांत हो श्री गुरु दत्ता मम चित्ता शमवी आता हे बोल ऐकून श्री गुरु दत्तात्रय श्री टेंबे स्वामी सरस्वतींच्या समोर उभे राहिले तेव्हा श्री टेंबेस्वामी म्हणाले देवा माझे खाई चुकले असे मला वाटत नाही तुम्हाला नैवेद्य दाखवायच्या अगोदर त्या पुजाऱ्याने तो खाऊन टाकला तेव्हा श्री गुरु दत्तात्रयाने प्रश्न केला इथे सत्ता कोणाची या प्रश्नावर श्री स्वामी म्हणाले देवा इथे सत्ता तुमची आहे इथे सारे तुमच्या इच्छेने चालते त्यावर श्री गुरु दत्तात्रय म्हणाले अरे तो पुजारी गेली तीन दिवस उपाशी होता त्याच्यासाठी मी ते, ते ताट पाठवले होते ते त्याने खाल्ले त्यात तुझे काय गेले त्यावर श्री टेंबेस्वामी सरस्वतींना आपली चुकळी व श्री गुरु दत्तात्रय अंतर्धान पावले या आध्यात्मिक मार्गात प्रामाणिकपणे वाटचाल करणाऱ्या माणसाची देवाकडून गुरुकडून क्षणाक्षणाला परीक्षा घेतली जाते इतका हा मार्ग कठीण आहे टेंबेस्वामी हे अधिकारी पुरुष होते एका रागामुळे त्यांचीही अवस्था झाली आपण तर सामान्य माणसं आपण जर राग आवरू शकलो नाही तर आपली आयुष्यभराची साधना व्यर्थ ठरू शकते आपण ज्या मंदिरात जातो तेथे ते एकच गोष्ट लक्षात ठेवावी त्या मंदिरात त्या देवाची सत्ता असते तिथे काय घडते ते पाहू नये तिथे चालणाऱ्या सर्वच गोष्टींकडे त्या देवतेचे लक्ष असते मंदिरातील सेवेकरी पुजारी विश्वस्त यांचे सर्व कृत्य त्या देवाला माहित असतात ज्या ठिकाणी ईश्वरी शक्तीचे सत्तेचे अधिष्ठान असते तेथे सामान्य माणसाने फक्त ईश्वरी इच्छेचा आदर करावा जय श्री गुरुदेव दत्त